C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
धावत्या ट्रकच्या इंजिनमध्ये आग लागल्याने ट्रकची केबिन पूर्णपणे जळून खाक झाल्याची घटना buldana च्या सिंदखेडा राजा जालना रोडवर घडली आहे. परंतु चालकाच्या प्रसंगावधानामुळे ट्रकमध्ये असलेले लाखो रुपयांचे सोयाबीन वाचवण्यात यश आले. आग लावल्याचे समजताच चालकाने ताबडतोब रस्त्याच्या कडेला ट्रक उभा करून समृद्धी महामार्ग नियंत्रण कक्ष आणि अग्निशमन दलाला माहिती दिली. अग्निशमन दलाने ताबडतोब घटनास्थळ गाठत आगीवर नियंत्रण मिळवले, ज्यामुळे लाखो रुपयांचे सोयाबीन नुकसान वाचले. मेहकर येथून खरेदी केलेले सोयाबीन हे अहिल्यानगर या ठिकाणी नेताना ही घटना घडली आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.